शासनाचा तुम्ही पहा, ती जी मदत दिलेली आहे पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठा वगैरे, ती तर अपूर्णच आहे. आणि त्यामुळे एकतर ती राहत म्हणून जरी दिली असली, तत्काळचा रिलीफ म्हणून, तरी ज्यांची शेती पूर्णतः उखडली गेलेली आहे त्यांना आता एक निर्णय त्यांनी घेतला, असं आता वाचलं तर चांगलं झालंय ते, की गाळ आणून देणार. पण कधी देणार? रब्बीचं पीक मिळेल का? नाहीतर मग खरीपाच्या पिकाचं नुकसान आणि रब्बीच्या पिकाचं नुकसान हे दोन्ही त्या पंचनाम्यामध्ये आलं पाहिजे आणि त्यांना ती भरपाई मिळाली पाहिजे. पण आपण पण काही केवळ पैशाची मागणी करत नाही, तर जे साहित्य मिळालं पाहिजे ते मिळालं पाहिजे. त्याच्यात एकीकडे कुठेतरी गाळ आवश्यक आहे, पण एकीकडे तर तो जर त्याच तिथल्या विहिरीतला गाळच काढून किंवा तिथल्या नाल्यातल्या नदीचाच गाळ काढून, पण ते पण अतिशय वैज्ञानिक पद्धतीने गाळ काढणं होत असतं, नाहीतर नदीवरती उलटा परिणाम होतो. नदीची खोली वाढता कामा नये. नदीच्या खोलीवरती जो गाळ भरलेला आहे, पाण्याने भरण्याची जागा गाळ व्याप्त, तेवढा गाळ काढायचा असतो, नाहीतर मग नदीवरती पण परत आघात होतो. आणि ॲक्विफर्स म्हणून जे अगदी धरातळाच्या खाली हजारो वर्षांमध्ये पाण्याचे साठे असतात, त्याच्यावर भूजल पुनर्भरण हे एक जलनियोजनामध्ये फार महत्वाचं अंग आहे. ज्या वेळेला सैफुद्दीन सोज होते त्यावेळेला एक रिपोर्ट आलेला आहे की पूर्ण भारताला भूजल पुनर्भरण याच्यावरती जोर द्यायला पाहिजे. भूपृष्ठ जलावरतीच केवळ बघता कामा नये. आणि मोठमोठे धरणं जे केंद्रीकृत व्यवस्था होते त्याच्यामध्ये पाणी कुठे जातं हे तुम्ही पहा ना. सरदार सरोवर कच्छला कुठे गेलं? नाही के बराबर. आणि गुजरातमधल्या चारशे पन्नास कंपन्यांना गेलं. असंच होतं, मोठ्या शहरांना आणि कंपन्यांनाच जास्त जातं पाणी, आणि कुठे ज्यांना खरोखर गरज असते त्यांना मिळत नाही.